नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण महिला तक्रार निवारण समिती इतिवृत्त लेखन बघणार आहोत. माहे ऑगस्ट सभा इतिवृत्त लेखन सभा क्रमांक 3 याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आपण सुरू करूया. माहे ऑगस्टची ही मीटिंग असणार आहे. यामध्ये अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात येणार आहे. या समितीचा पहिला विषय असणार आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. त्याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. विषय नंबर 2 असणार आहे चांगला स्पर्श वाईट स्पर्श याविषयी प्रशिक्षण देण्याबाबत. याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. विषय नंबर 3 असणार आहे जुलै महिन्यातील तक्रारींचा आढावाबाबत. त्याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. विषय नंबर 4 असणार आहे तक्रारपेटी उघडण्याबाबत. त्याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे. विषय नंबर 5 असणार आहे विद्यार्थिनी महिला शिक्षिका यांचे चर्चासत्र घेण्याबाबत आणि माहिती खालीलप्रमाणे आपल्याला देता येईल. विषय नंबर 6 असणार आहे पोस्टर, बॅनर, घोषवाक्याद्वारे जागरूकता वाढवणे आणि त्याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे.
विषय नंबर 7 असणार आहे कर्तृत्ववान महिला शिक्षकांचा स्वातंत्र्य दिनादिवशी सत्कार करण्याबाबत. त्याची माहिती खालीलप्रमाणे. आणि शेवटचा विषय नंबर 8, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय यामध्ये आपणाला ते घेता येईल. आणि अशा पद्धतीचे 1 ते 8 विषय आपण या महिला तक्रार निवारण समितीमध्ये आपण घेतले आहे.